नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीच्या वतीने मी सुनील देशमुख आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या बाबीची अनेक दिवसांपासून वाट पाहत होतो ते नोटिफिकेशन आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेलं दिसतंय. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कल्पनाच असेल की शासनाच्या वतीने बार्टी आणि आर्टी या संस्थांच्या मार्फत शिष्यवृत्ती योजना या ठिकाणी राबवली जाते. या शिष्यवृत्ती योजनेच्या बाबत सविस्तर माहिती आपल्याला देण्यासाठी मी आज या ठिकाणी उपस्थित झालोय. मोफत पोलीस भरती, सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण योजना या ठिकाणी शासनाच्या वतीने राबवली जाते. बार्टी आणि आर्टी या संस्थांच्या माध्यमातून 6 महिने कालावधीचं हे जे प्रशिक्षण आहे त्यासोबत मैदानी चाचणीचं प्रशिक्षण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलं जात असतं. तर युनिक अकॅडमीच्या वतीने या ठिकाणी विविध शहरांमध्ये, महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शहरांमध्ये या योजनेसाठीचं प्रशिक्षण आपल्याला उपलब्ध असल्याचं बघायला मिळतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक्षण आणि विद्यावेतन देणाऱ्या या ज्या संस्था आहे त्या संदर्भातला प्रवर्ग याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. जसं की आपल्याला कल्पना आहे की TRTI ही जी संस्था आहे ही ST प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी शिष्यवृत्ती आणि प्रशिक्षण उपलब्ध करून देत असते. बार्टी नावाची जी संस्था आहे ती SC कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी प्रशिक्षण आणि विद्यावेतन देत असते. सारथी नावाची ही जी संस्था आहे ती ओपन SEBC IT Matang समाजातील विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती उपलब्ध करून देते आणि महाज्योती OBC, VJNT आणि SBC. ही प्रक्रिया नेमकी कशी असते ही आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले जे काही आहे हे नोटिफिकेशन या ठिकाणी येत असतं, जे नोटिफिकेशन आपल्याला नुकतंच प्राप्त झालेलं आहे. नोटिफिकेशन आल्याच्या नंतर या ठिकाणी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू केली जाते. अर्ज भरण्याची प्रक्रिया अत्यंत साधी, सोपी, सुलभ अशा स्वरूपाची असते, जी की मी ह्याच लेक्चरमध्ये तुम्हाला पुढे एक्सप्लेन करणार आहे. त्यानंतर प्रवेश परीक्षा या ठिकाणी होत असते. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी होते, ती ऑनलाईन स्वरूपाची असते. त्यानंतर लागलीच त्याचा निकाल जाहीर केला जातो. आपण आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी मागच्या वर्षी जे काही एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती बार्टीच्या माध्यमातून त्याचा कट ऑफ वगैरे याच्या संदर्भात देखील आपण सविस्तर चर्चा या लेक्चरमध्ये करणार आहोत. प्रवेश परीक्षा होते, त्याचा निकाल लागतो, त्यानंतर सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांचा DV होतो, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी कोणती कोणती कागदपत्र लागतात, फॉर्म भरताना कोणती कोणती कागदपत्र लागतात, हे सुद्धा आपण आजच्या लेक्चरमध्ये पुढच्या टप्प्यात पाहणार आहोत. संस्था निवड प्रक्रिया, आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला एका संस्थेची निवड करायची असते. अर्थातच the unique अकॅडमीची तुम्ही या ठिकाणी निवड करणार विद्यार्थी मित्रांनो, आणि युनिक अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज या ठिकाणी या कोर्सच्या माध्यमातून प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. आणि त्यानंतर मग 6 महिने कालावधीचं हे प्रशिक्षण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जात असतं. लक्षात घ्या, वयोमर्यादा आणि शैक्षणिक पात्रता काय आहे, तर आपल्याला कल्पना असेल पोलीस भरती आणि सैन्य भरती अशा दोन्ही पातळीवरती या ठिकाणी ही शिष्यवृत्ती योजना जी काही आहे ही या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. तर पोलीस भरतीसाठीचे जे वय मर्यादा आहे ते 18 ते 33 वर्ष अशा स्वरूपाचं आपल्याला दिसून येतं आणि शैक्षणिक पात्रता जी काही आहे ती अर्थातच 12वी पास असल्याचं आपल्याला दिसतंय. सैन्य भरती जी काही आहे, सैन्य भरती ही याच्यासाठी जी वयोमर्यादा आहे ती 17 ते 21 वर्ष असल्याचं आपल्याला दिसतं आणि शैक्षणिक पात्रता जी काही आहे ती किमान 10वी पास अशा पद्धतीची असल्याचं आपण पाहू शकतो. ही प्रवेश परीक्षेचं स्वरूप कसं असतं, तर साधारणपणे 100 प्रश्नांची संख्या या ठिकाणी परीक्षेत आपल्याला दिसून येते. 100 प्रश्न असतात, 100 गुणांसाठी 1 तास वेळ या ठिकाणी आपल्याला दिला जातो. परीक्षेचं स्वरूप कॉम्प्युटर बेस्ड ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी होते आणि त्याचा अभ्यासक्रम काय आहे, तर त्यासाठी अर्थातच मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये जे बेसिक 5वी ते 10वीचा आपला सिलेबस आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, राज्यशास्त्र आहे, समाजशास्त्र आहे, नागरिकशास्त्र आहे, तत्सम दर्जाचा बेसिक अभ्यासक्रम असल्याचा आपल्याला या ठिकाणी दिसेल. मागील वर्षाच्या प्रवेश परीक्षेचा साधारणपणे कट ऑफ, तर साधारणपणे मेल आणि फिमेल प्रवर्गाचा आपण या ठिकाणी पाहतोय. टॉपर जो काही आहे हा 88चा होता, अर्थातच 88चा टॉपर होता. कट ऑफ जो काही होता तो मिनिमम कट ऑफ म्हणजे 54चा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. कशाच्या बाबतीत? मेलच्या बाबतीत. फिमेलच्या बाबतीत जर का आपण बघितलं तर टॉपर जो काही आहे तो टॉपर 54चा आहे आणि कट ऑफ जो काही आहे हा बेसिक कट ऑफ म्हणजे मिनिमम कमीत कमी 4 मार्कांचा आपल्याला हा दिसून येतो. हा कट ऑफ कोणता सांगतोय मी? हा गेल्या वर्षीचा सांगतोय 24-25चा. आता आपण जी तयारी करणार आहोत किंवा जी प्रक्रिया राबवणार आहोत ती 25-26 साठीची असणार आहे. म्हणजे अर्थातच आपल्याला नेमकी आवश्यक कागदपत्र कोणती कोणती आहे, तर आवश्यक कागदपत्रांची यादी आपण या ठिकाणी बघूया. सगळ्यात महत्वाची आणि पहिली गोष्ट, वैध तसेच कार्यरत ईमेल आयडी आपल्याला असला पाहिजे. बऱ्याच वेळेला आपल्याकडे डॉक्युमेंट्स असतात परंतु व्हॅलिड आणि चालू असलेला ईमेल आयडी आपल्याकडे नसतो. ठीक आहे, बऱ्याच वेळेला आपण मोबाईल नंबर जो जुना असतो तो दिलेला असतो काही ठिकाणी आणि नंतर तो चेंज झालेला असतो किंवा बदललेला असतो किंवा बंद असतो. तर महाविद्यालयीन जीवनामध्ये आपण सातत्याने विविध भ्रमणध्वनी क्रमांक बदलवलेले असतात किंवा बदलवण्याची सवय असते आपल्याला. तर तसं आता नका करू, जो चालू आहे तोच मोबाईल आणि कार्यरत असलेला एक ईमेल आयडी आपल्याला गरजेचा आहे. नसेल तर ईमेल आयडी अकाउंट तुम्ही लागलीच क्रिएट करून घ्यायचा आहे. अलीकडचा फोटो पाहिजे, अगदी जुना शाळेतला वगैरे असा फोटो नको आहे. अलीकडे 15-20 दिवसांपूर्वी काढलेला असा एक लेटेस्ट फोटो आपल्याला असला पाहिजे. 10वी प्रमाणपत्र आणि गुणपत्र, 12वी प्रमाणपत्र गुणपत्र, पदवी प्रमाणपत्र तसेच गुणपत्र. परंतु हे अनिवार्य नाही, कारण की आपण जे बघितलं शैक्षणिक पात्रता 10वी आणि 12वी, सैन्य भरतीसाठी 10वी आणि पोलीस भरतीसाठी 12वी अशा पद्धतीची पात्रता आहे. त्याच्यामुळे पदवी प्रमाणपत्र आपल्याकडे असेल तर ठीकच, नसेल तरी पण ते अनिवार्य नाहीये. जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट आपल्याला या ठिकाणी आवश्यक आहे. आपलं आधार कार्ड जे काही आहे, अपडेटेड आधार कार्ड लागतं. शाळा सोडल्याचा दाखला, त्याला आपण लिव्हिंग सर्टिफिकेट असं संबोधतो. अत्यंत महत्वाची गोष्ट, ज्या माध्यमातून आपल्याला शासन आर्टी, बार्टी, TRTI या माध्यमातून आपल्याला थेट या ठिकाणी शिष्यवृत्ती आपल्या अकाउंटमध्ये जमा करते. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खाते असलेलं हे जे काही पासबुक आहे हे आपलं असलं पाहिजे. नसेल तर तुम्ही अकाउंट लागलीच ओपन करून घेऊ शकतात. आणि उत्पन्नाचा दाखला साधारणपणे 3 वर्षाचा तो असला पाहिजे. मर्यादा जी काही आहे त्याची 8 लाख रुपये असल्याचं आपल्याला दिसतं. वार्षिक मर्यादा 8 लाख रुपये असल्याचं दिसतं. 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागेलच का? तर असलेला कधीही चांगला, कारण की गेल्या वर्षी, मागच्या वर्षी काय झालं होतं की काही विद्यार्थ्यांनी 1 वर्षाचा काढला होता, नंतर बार्टी संस्थेने सुद्धा या ठिकाणी 1 वर्षाचा दाखला स्वीकारला, म्हणजे त्याला मंजुरी दिली की ठीक आहे, 3 वर्षाचा नसेल, फक्त 1 वर्षाचा असेल तरी देखील चालेल. अशा पद्धतीने हा 3 वर्षाचा जर का काढून ठेवला तर कधीही तुम्हाला त्याचा फायदाच आहे, म्हणजे अडचण यायलाच नको कुठल्याच कारणास्तव. त्यानंतर जर का आपण बघितलं तर अर्ज करण्यासाठी काय प्रक्रिया आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक वेबसाईट मी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करतोय बघा, barti.maharashtra.gov.in. ह्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीची एक इमेज दिसेल. या ठिकाणी जर का तुम्ही ऑलरेडी प्रोफाईल बनवलेली असेल तर तुम्ही थेट लॉग इन करू शकता. प्रोफाईल बनवलेली नसेल तर तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या मोडमध्ये जाऊन तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करावी लागेल. साधारणपणे ही अशा पद्धतीची प्रक्रिया आहे. लॉग इन, लॉग इन नंतर फॉर्म फिलिंग, त्याच्यानंतर upload documents, apply for the schemes, submission आणि त्याच्यानंतर डाउनलोड the application. लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे विद्यार्थी मित्रांनो, ही सगळी प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हे सगळं PDF स्वरूपात सेव्ह करून ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जर का बघितलं तर ह्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर न्यू रजिस्ट्रेशन अशा पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन कन्फर्म झालं की रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड हा आपल्याला सेव्ह करून ठेवायचा आहे. स्टेप 1, वैयक्तिक माहिती. या स्टेपमध्ये उमेदवाराची वैयक्तिक माहिती या ठिकाणी घेतली जाते. मग त्याच्यामध्ये तुम्ही जर का बघितलं तर बाबा आधार नंबर आहे, व्यक्तीचं पूर्ण नाव आहे, त्यानंतर साधारणपणे वडिलांचं नाव, मोबाईल नंबर वगैरे, कॅटेगरी कोणती, हा सगळा बेसिक डेटा जो काही आहे हा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर स्टेप 2, स्टेप सेकंड मध्ये काय आहे तर तुमचा ऍड्रेस जो काही आहे तो त्या ठिकाणी आपल्याला सविस्तर विचारलेला दिसतो. पत्त्याची माहिती, या स्टेपमध्ये उमेदवाराच्या पत्त्याची माहिती घेतली जाते. त्याच्यामध्ये पिनकोड आहे, विलेज आहे, तालुका आहे, डिस्ट्रिक्ट आहे, स्टेट आहे. या संदर्भात सर्व डिटेल या ठिकाणी तुम्ही फिलअप केल्या की त्यानंतर प्रत्येक वेळी प्रत्येक स्टेपवर तुम्हाला या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट नावाचं हे जे काही बटन आहे हे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट म्हणजे ते प्रत्येक वेळी तुमची माहिती त्या ठिकाणी सेव्ह करत चालणार आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप तुम्हाला उपलब्ध करून दिली जाते. त्यानंतर जर का बघितलं तर स्टेप 3, वापरकर्त्याचं पात्रता तपशील. मग ही सर्व पात्रता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे काही आहे, बोर्ड कोणता आहे, पासिंग इयर कोणतं होतं, स्कूलचं नाव कोणतं होतं, मीडियम कोणतं होतं, साधारणपणे अशा पद्धतीने हे सगळं फिलअप केलं की पुन्हा या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. त्यानंतर पुढची स्टेप, पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला इतर तपशील दिसून येतो. या उमेदवाराच्या तपशिला संदर्भात उमेदवारा इतर तपशिलामध्ये या स्टेपमध्ये उमेदवाराची इतर तपशिलाची माहिती विचारलेली आपल्याला दिसून येते. जसं की उदाहरणार्थ अधिवासाचा तपशील असेल, डोमेसाईल असेल, डोमेसाईल क्रमांक असेल, जात असेल, कास्ट असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, व्हॅलिडिटी असेल, या संदर्भात आपल्याला या ठिकाणी इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे म्हणजे. ठीक आहे. त्यानंतर जर का आपण बघितलं तर या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायला आपल्याला सांगतात. आता इथे not uploaded दाखवत आहे, आपण डॉक्युमेंट्स सॉफ्ट कॉपीमध्ये या ठिकाणी अपलोड करायचे आहेत म्हणजे. त्यानंतर जर का बघितलं तर योजनेचा आढावा, अर्ज करा, हे सेम अप्लाय करायचं. अप्लाय केल्यानंतर ह्या चेकबॉक्समध्ये टिक करायचं, I agree येतं त्याच्यावर. त्याच्यानंतर सबमिट अँड लॉक अशा पद्धतीने ही प्रक्रिया पार पाडली जाते. आणि मग त्या तुम्हाला अशा पद्धतीचा एक सिग्नल त्या ठिकाणी दाखवला जातो, your application details updated, ठीक आहे, सक्सेसफुली. अशा पद्धतीने ही प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी करायची. त्याच्यानंतर डाउनलोड ऍप्लिकेशन आणि त्याच्यानंतर तुमचा जो काही अर्ज असेल हा भरलेला अर्ज तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी सुद्धा तुम्हाला तो लागतो. तो अर्ज सॉफ्ट कॉपीमध्ये पण आणि हार्ड कॉपीमध्ये पण दोन्ही स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करून ठेवायचा आहे. हे अजिबात विसरायचं नाही, कारण की तो अर्ज खूपच जास्त महत्वाचा आहे. सदर योजनेचा लाभ किती वेळा घेता येतो? बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बऱ्याच प्रकारच्या शंका आहेत मनामध्ये. त्यांनी मला अनेक वेळा फोन करून विचारलं, आमच्या सहकाऱ्यांना अनेक वेळा प्रत्यक्ष भेटून विचारलं की सर मी ऑलरेडी या ठिकाणी बार्टी पोलीस भरती या योजनेचा लाभधारक आहे, शिष्यवृत्ती मी घेतली होती, मागच्या वर्षी घेतली होती किंवा 2 वर्षापूर्वी घेतली होती, मी आता पुन्हा त्यासाठी अप्लाय करू शकतो का? तर त्याचं उत्तर आहे की सेम बार्टीच्याच माध्यमातून सेम पोलीस भरतीच्याच कोर्ससाठी तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकत नाही, परंतु तुम्ही लोअर टू अप्पर लाभ घेऊ शकतात. लोअर टू अप्पर म्हणजे कसं, तर बाबा या ठिकाणी मी ह्या वर्षी पोलीस भरतीचा शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेतला, त्यानंतर जर का मला MPSC करायची किंवा UPSC करायची किंवा बँकिंग करायची तर तुम्ही त्या ठिकाणी त्या कोर्सचा फायदा घेऊ शकता. त्या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही शिष्यवृत्ती योजनेचा देखील लाभ घेऊ शकतात, परंतु सेम पोलीस भरतीचाच लाभ ह्या वर्षी तुम्ही पुन्हा घेऊ शकणार नाहीयेत. परंतु तुम्ही लोअर टू अप्पर अशा पद्धतीने वेगवेगळ्या कोर्सेससाठीचा लाभ तुम्ही मिळवून घेऊ शकतात. त्यानंतर शासनाकडून विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय लाभ दिला जातो, तर तुम्हाला कल्पनाच आहे विद्यार्थी मित्रांनो की 10,000 रुपये प्रतिमाह याप्रमाणे 6 महिने विद्यावेतन या ठिकाणी दिलं जातं आणि त्याचबरोबर 12,000 रुपये एक रकमी फक्त एकाच वेळी, म्हणजे तुम्हाला बुकसाठी किंवा स्टेशनरीसाठी ही रक्कम खऱ्या अर्थाने दिली जाते.
एक रकमी एक वेळा अनुषंगिक लाभ आपण त्याला असं म्हणतो. तर अशा पद्धतीने हे 12,000 अधिक हे 60,000 असे एकूण मिळून 72,000 रुपये या ठिकाणी आपल्याला शासनाच्या वतीने TRTI, BARTI अशा संस्थांच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले जातात. विद्यार्थी मित्रांनो, या योजनेचा तुम्ही भरभरून लाभ घ्या. सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवा. शासनाने आपल्यासाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी ही तरतूद केलेली आहे. आपल्याला निश्चितच याचा लाभ घेता येणार आहे. बार्टी आणि आरटीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जे विद्यार्थी the unique अकॅडमीचा गुगल फॉर्म या ठिकाणी भरतील त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी एंट्रन्स टेस्ट जी काही होते, कॉम्प्युटर बेस्ड एंट्रन्स टेस्ट जी काही होते, त्याची पूर्वतयारी कशी करावी यासाठी आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड कोर्स उपलब्ध करून देणार आहोत, जो की पूर्णपणे मोफत असेल. तुम्हाला करायचं काय आहे, तुम्हाला फक्त या ठिकाणी एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्मची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी तो गुगल फॉर्म भरायचा. तो गुगल फॉर्म भरून झाला की त्यानंतर आम्ही तुम्हाला एक ऑनलाईन रेकॉर्डेड कोर्स देणार, ज्याच्या माध्यमातून तुम्ही आगामी येणाऱ्या एंट्रन्स टेस्टची त्या ठिकाणी तयारी चांगल्या पद्धतीने करू शकाल. सोबतच तुम्हाला या परीक्षेच्या धर्तीवर 5 सराव पेपर या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि जे की पूर्णपणे मोफत अशा स्वरूपाचे असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की नाशिक शाखा, छत्रपती संभाजीनगर शाखा, नांदेड, जळगाव आणि धुळे शाखा या सर्व शाखांमध्ये तुम्ही प्रत्यक्ष जाऊन देखील या ठिकाणी ही माहिती मिळवू शकतात किंवा दिलेल्या संपर्क क्रमांकावर या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकतात. The unique academy Nashik शाखेमध्ये हा क्रमांक आहे, तसाच छत्रपती संभाजीनगर शाखेसाठी हा क्रमांक आहे. प्रत्येक शाखेचा एक एक क्रमांक, दूरध्वनी क्रमांक तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तुम्हाला कोणतीही शंका असेल, फॉर्म भरताना काही अडचण असेल, तुमच्या मनात असलेली कोणतीही शंका तुम्हाला विचारायची असेल तर तुम्ही निसंकोचपणे या ठिकाणी हा फोन लावून तुम्ही या ठिकाणी इन्क्वायरी करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी युनिक अकॅडमीच्या वतीने ह्या सर्व शाखांमध्ये ह्या कोर्स संदर्भात किंवा या शिष्यवृत्ती योजनेच्या संदर्भात सर्व डिटेल इन्फॉर्मेशन आणि सर्व सपोर्ट तुम्हाला केला जाईल. इव्हन तुम्हाला सांगतो की तुमचे जे फॉर्म आहेत हे फॉर्म सुद्धा आमच्या the unique अकॅडमीच्या या शाखांमध्ये तुम्हाला भरून दिले जातील. तुम्ही फक्त डॉक्युमेंट्स घेऊन या आणि त्या ठिकाणी लगेचच आपण या ठिकाणी तो फॉर्म भरून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही जी मी प्रोसेस सांगितली, ही प्रोसेस जी काही आहे ही गेल्या वर्षीच्या आधारावरती सांगितलेली आहे आणि अलीकडच्या 2-3 दिवसांमध्येच या ठिकाणी नवीन प्रक्रिया जी काही आहे 25-26 साठीची ती पार पाडली जाणार आहे. आपल्याला लवकरच फॉर्म भरण्याची मुदत कळवली जाणार आहे. तुम्ही the unique अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल किंवा प्रत्यक्ष ब्रँचला व्हिजिट करून तुम्ही त्या ठिकाणी आमच्या संपर्कात राहा. आम्ही तुम्हाला निश्चितच सर्व प्रकारचं सहकार्य करू आणि तुम्ही बघू शकतात ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर देखील तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळणारच आहे.
मी ब्रँच वाईज या ठिकाणी व्हॉट्सअपचे स्कॅनर उपलब्ध करून देतो. विद्यार्थी मित्रांनो, नाशिक शाखेचा संपर्क क्रमांक तर मी तुम्हाला बोललोच. या ठिकाणी नाशिक शाखेच्या वतीने एक व्हॉट्सअपचा ग्रुप आपण तयार करत आहोत आणि त्याचं हे स्कॅनर आहे, तुम्ही स्कॅन करून लागलीच या ठिकाणी नाशिकचा हा ग्रुप जॉईन करू शकतात. त्याच पद्धतीने इतर देखील ब्रँचेसचे मी तुम्हाला आता या ठिकाणी QR दाखवणार आहे. जसं की आता छत्रपती संभाजीनगर शाखा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हा QR आहे. आता हा QR scan करून तुम्ही या ठिकाणी लागली छत्रपती संभाजीनगर शाखेचा WhatsApp group join. WhatsApp group का सांगतोय मी तुम्हाला, कारण की तुम्हाला येणारी प्रत्येक अपडेट प्रत्येक दिवशीची त्या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहे. अभ्यासासाठीचं काही अभ्यास साहित्य असेल, महत्वाचे सूचना असतील त्या तुम्हाला वेळोवेळी कळवल्या जाणार आहे. महत्वाची तारीख असेल कोणत्याही प्रकारची ती देखील तुम्हाला या ठिकाणी सांगितली जाईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, नांदेड शाखा, नांदेड शाखेचा कॉन्टॅक्ट नंबर आणि या ठिकाणी एक कम्युनिटी ग्रुपसाठी आपण QR generate केलेला दिसून येतो. सोबतच जळगाव शाखा 9503313446 या नंबरवर तुम्ही संपर्क करून the unique academy Jalgaon शाखेचा QR scan करून, the unique academy Jalgaon शाखेचा QR scan करून त्या ठिकाणी तुम्ही हा ग्रुप जॉईन करू शकता. तुम्हाला इत्थंभूत दररोज सर्व प्रकारच्या सूचना वेळोवेळी अपडेट या ठिकाणी कळवल्या जाणार आहेत. त्यानंतर जर का बघू धुळे शाखा, धुळे शाखेच्या संदर्भात हा आपला QR या ठिकाणी उपलब्ध आहे. तो स्कॅन करावा, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावा, कम्युनिटी ग्रुप जॉईन करावा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी सर्व सूचना उपलब्ध होत राहतील. छापील पद्धतीच्या नोट्स असतील, टेस्ट सिरीज असेल, योग्य पद्धतीचं मार्गदर्शन असेल, प्रत्येक विषयासाठी स्वतंत्र विषय शिक्षक आहेत. आणि तुम्हाला कल्पनाच आहे, the unique academy ही स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील सर्वात जुनी, सर्वात मोठी आणि सर्वात जास्त निकाल देणारी संस्था आहे. आपण सारथी, बार्टी, टायटी अशा पद्धतीच्या संस्थांच्या माध्यमातून प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देत असतो आणि त्यातून खूप चांगला निकाल देखील आपल्याला मिळालेला आहे. गेल्या विद्यार्थ्यांचा अनुभव देखील खूप चांगला आहे. त्यांनी देखील खूप रिकमेंडेशन्स केल्यात आणि खूप कमी कालावधीमध्ये आपल्या भरपूर सगळ्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला ते जॉईन झालेले आहेत. हा विश्वास the unique अकॅडमीच्या वतीने मी तुम्हाला देतो की तुम्ही या ठिकाणी हा ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला दररोज वेळोवेळी सर्व प्रकारच्या सूचना, वेळोवेळी योग्य मार्गदर्शन या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही शंका असेल तुम्ही या संपर्क क्रमांकांवर फोन करू शकतात. आपले मनापासून धन्यवाद. The unique अकॅडमीच्या वतीने या ठिकाणी मी आपले मनापासून धन्यवाद मानतो. Thank you.